नमस्कार. आज आपण एका अशा परंपरेबद्दल बोलणार आहोत जी खूपच अनोखी आणि तितकीच गहन आहे. महानुभाव पंथातील देवपूजा. ही एक अशी श्रद्धा आहे जिथे एखादा साधा पाषाण किंवा काष्ठाचा तुकडा केवळ एका दैवी स्पर्शाने मूर्तीपेक्षाही अधिक पवित्र मानला जातो. हो, हाच तो प्रश्न आहे की हे कसं शक्य आहे? एक साधा दगड किंवा लाकूड पूजनीय मूर्तीपेक्षा जास्त पवित्र कसं काय असू शकतं? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला या परंपरेच्या अगदी मुळाशी घेऊन जाईल. चला तर मग हा श्रद्धेचा अनोखा दृष्टिकोन समजून घेऊया. या संपूर्ण परंपरेचा जो पाया आहे ना, तो एकाच सुंदर आणि खूप खोल संकल्पनेवर उभा आहे. आणि ती संकल्पना म्हणजे स्पर्शाचं पावित्र्य. महानुभाव पंथामध्ये या पवित्र वस्तूंना एक खास नाव आहे, विशेष. मग हे विशेष म्हणजे नेमकं काय? तर अशी कुठलीही वस्तू, मग तो पाषाण असो किंवा काष्ठ असो, जिला परमेश्वर अवताराचा प्रत्यक्ष थेट स्पर्श झाला आहे आणि त्या एका स्पर्शाने त्या वस्तूमध्ये एक शाश्वत पावित्र्य येतं, जे कधीही संपत नाही. महानुभाव परंपरेतलं एक प्रसिद्ध वचन या संकल्पनेचं सार किती सुंदरपणे मांडतं. आवछेटे लागील या चरण, पवित्र झाले पाषाण. याचा अर्थ असा की अवताराच्या चरणांचा सहज स्पर्श होताच सामान्य पाषाणही पवित्र झाले. किती सुंदर आणि सखोल विचार आहे हा. आता एक महत्त्वाचा फरक लक्षात घेऊया. आपण सामान्यपणे ज्या मूर्ती पाहतो आणि महानुभाव पंथातील विशेष यामध्ये एक मोठा फरक आहे. पारंपरिक मूर्तींमध्ये पूजाविधी करून देवतेची शक्ती स्थापित केली जाते. जर पूजा काही काळ थांबली तर असं मानलं जातं की ते सामर्थ्य कमी होऊ शकतं. पण विशेषचं तसं अजिबात नाही. अवतारी पुरुषाच्या स्पर्शाने आलेलं पावित्र्य हे शाश्वत आहे. तुम्ही शंभर वर्ष पूजा नाही केली तरी ते कधीही नष्ट होत नाही. पण मग या अनोख्या परंपरेची मुळं कुठे आहेत? याचा उगमही तितकाच रंजक आहे, जो आपल्याला थेट तेराव्या शतकात घेऊन जातो.
तर ही गोष्ट आहे शके बाराशे दहाची. श्री गोविंद प्रभूंच्या देहावसनानंतर त्यांचे प्रमुख शिष्य आचार्य श्री नागदेव यांना वाटलं की स्वामींनी ज्या ज्या वस्तूंना स्पर्श केलाय, म्हणजे ते ओटे, पाषाण आणि काष्ठ, हे सगळं पुढच्या पिढ्यांसाठी जपलं पाहिजे. म्हणून त्यांनी डोमेग्रामसारख्या पवित्र ठिकाणाहून असे पाषाण आणि काष्ठाचे तुकडे गोळा करायला सुरुवात केली. पुढे जाऊन याच पवित्र पाषाणातून श्रीकृष्णाच्या मूर्ती घडवल्या गेल्या आणि पंधराव्या शतकात या पूजेला एका प्रमाणित पेटीचं स्वरूप आलं.
आणि खरं तर हेच या परंपरेचं खरं सौंदर्य आहे. आचार्य नागदेवांचा उद्देश फक्त स्वतःपुरता मर्यादित नव्हता, तर येणाऱ्या प्रत्येक पिढीला, प्रत्येक अनुयायाला तो दैवी स्पर्श अनुभवता यावा हा त्यामागचा खरा आणि खूप उदात्त हेतू होता.
आता इथून पुढे गोष्ट अजून रंजक होते. हे जे पाषाण आणि काष्ठ गोळा केले गेले आणि त्यांना जे ओबडधोबड आकार दिले गेले, ते वरवर दिसतात तसे साधे नाहीत. त्या प्रत्येक आकारात एक खोल प्रतिकात्मक भाषा दडलेली आहे.
हे सगळं ऐकल्यावर आपल्या मनात एक प्रश्न येतोच की मग या पवित्र वस्तूंना इतके विशिष्ट आणि काहीसे ओबडधोबड आकार देण्याचं कारण काय?
आणि याचं उत्तरच या परंपरेला अधिक विलक्षण बनवतं. खरं तर प्रत्येक आकार हा एका प्रतीकासारखा आहे. तो एकतर मंदिराचा एखादा भाग दर्शवतो किंवा अवतारांच्या दैनंदिन जीवनातली एखादी वस्तू. आणि यामुळे होतं काय की तो पूजेचा संपूर्ण संचच एक छोटंसं पवित्र स्थान बनतो, जणू काही एक मिनिचर सेक्रेड स्पेस. चला, काही प्रमुख आकार आणि त्यांचे अर्थ पाहूया. ओटे म्हणजे ज्या व्यासपीठावर स्वामी विश्राम करायचे. खांब हे मठाच्या चार स्तंभांचं प्रतीक आहे. कळशी हे मंदिराच्या कळसाचं किंवा स्वामींच्या टेकण्याच्या उशीचं प्रतीक आहे. भोवरी म्हणजे पूजेतलं फूल आणि माचोळी म्हणजे सिंहासन, जे श्री गोविंद प्रभूंच्या खाटेच्या काष्ठापासून बनवलं गेले. म्हणजे प्रत्येक वस्तू ही एका आठवणीचं, एका स्मृतीचं प्रतीक आहे. आता या सगळ्या पवित्र वस्तू एकत्र आल्या, पण त्यांना एक सुसूत्रता कशी मिळाली? हळूहळू ह्या प्रतीकांना एकत्र करून एका सुसंघटित परंपरेचं स्वरूप दिलं गेलं, जिला आज आपण देवपूजा पेटी म्हणून ओळखतो.
झालं असं की पंधराव्या शतकात महानुभाव पंथाचा विस्तार पार काबूल कंदहारपर्यंत झाला. तेव्हा प्रत्येक महंताकडे पूजेसाठी एक प्रमाणित संच असावा या विचारातून एक पेटी तयार करण्याची परंपरा सुरू झाली. यामागचा उद्देश होता की पूजेमध्ये एक समानता राहावी.
तर मग या पवित्र देवपूजा पेटीमध्ये नक्की काय असतं? यात असते मूर्ती, माचोळी, कळशा, क्षेवण म्हणजे गोल उषा, पान, खांब, भोवरी, माळी आणि ओटे यांसारख्या अनेक पवित्र वस्तू. हा एक संपूर्ण पूजेचा संच आहे जो एका लहानशा पेटीत संपूर्ण देवळाची अनुभूती देतो.
पण या वस्तू केवळ पेटीत असणं पुरेसं नाही. त्यांची पूजा करण्याचाही एक विशेष क्रम आणि अर्थ आहे. आणि हा क्रम म्हणजे जणू काही एका आध्यात्मिक प्रवासाची अनुभूतीच आहे.
ही पूजा कोणत्याही क्रमाने नाही केली जात, तिचा एक ठरलेला क्रम आहे. आणि तो क्रम असा तयार केलाय जसं काही आपण प्रत्यक्ष एका मंदिरात प्रवेश करत आहोत आणि टप्प्याटप्प्याने देवतेच्या जवळ जात आहोत. बघा, पूजेची सुरुवात होते ओट्यांना वंदन करून, जणू आपण मंदिराच्या पायऱ्या चढतोय. त्यानंतर माळी आणि भोवरीला वंदन, जसं मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला फुलांची सजावट दिसते. मग क्षेवण आणि कळशीला वंदन, जे गर्भगृहाकडे जाण्याचं प्रतीक आहे. त्यानंतर माचोळी म्हणजे देवतेच्या सिंहासनाला वंदन आणि सगळ्यात शेवटी मूर्तीला वंदन करून ही पूजा पूर्ण होते. हा संपूर्ण क्रमच एक प्रकारचं ध्यान आहे.
तर या संपूर्ण विवेचनातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. महानुभाव देवपूजेमध्ये श्रद्धा ही माणसाने घडवलेल्या मूर्तीच्या रूपावर नाही, तर त्या वस्तूमध्ये अवताराच्या स्पर्शाने आलेल्या त्या शाश्वत आणि कधीही न संपणाऱ्या पावित्र्यावर ठेवली जाते. इथे स्पर्श हा रूपापेक्षा श्रेष्ठ मानला जातो.
आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न, भौतिक वस्तूंमध्ये, साध्या पाषाणात आणि काष्ठामध्ये इतका खोल आध्यात्मिक अर्थ पाहण्याची ही परंपरा आपल्याला श्रद्धेच्या खऱ्या स्वरूपाबद्दल काय शिकवते? श्रद्धा ही केवळ डोळ्यांना दिसणाऱ्या रूपातच असते की न दिसणाऱ्या स्पर्शाच्या आठवणीतही असू शकते? नक्की विचार करा.